Chandrapur जिल्ह्यातील राजुरा येथील इन्फंट जीसस इंग्लिश मीडियम शाळेत अल्पवयीन विद्यार्थिनींच्या लैंगिक शोषण प्रकरणी पोलिसांच्या गलथान कारभारामुळे नागरिकांमध्ये संताप दिसून येतोय. विद्यार्थींना 6 एप्रिलला दवाखान्यात भरती केल्यानंतर पोलिसांना माहिती देण्यात आली होती, परंतु पोलिसांनी याबद्दल कोणतीही दखल घेतली नाही. आरोपींना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं आरोपींना 5 दिवसाची पोलीस कोठडी मंजूर केली. या प्रकरणी पोलिसांनी संस्थेचे अधीक्षक छबन पचारे, सहाय्यक अधीक्षक नरेंद्र विरुटकर याला अटक केली आहे. आमदार संजय धोटे यांनी या प्रकरणी पत्रकार परिषद घेतली. ही अमानुष घटना असून पोलिसांनी कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. पोलिसांना 6 एप्रिलला माहिती मिळून सुद्धा पोलिसांनी कारवाई केली नाही. 13 तारखेला हे प्रकरण उघडकीस आल्यावर त्यांनी कारवाई केली. यामुळे जनतेचा पोलिसांप्रती विश्वास उडाला. दिरंगाई करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याला सुद्धा जाब विचारण्यात येईल. शासनानं संबंधित शाळा व वसतिगृहाची मान्यता रद्द करण्याची मागणी सुद्धा संजय धोटे यांनी केली आहे.
काय भूमिका असेल?
राजुरा शहरातील Infant Jesus English Public School या नामांकित शाळा आणि वसतिगृह या ठिकाणी आदिवासी मुलं मुली मिळून 130 लोकांची प्रवेश दिला गेला होता आणि या संस्थेमध्ये मुला मुलींचं हॉस्टेल बिलकुल अगदी जवळजवळ हे केलेलं आहे आणि या हॉस्टेलमधल्या आदिवासी गरीब छोट्या मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना समोर आली आहे आणि त्यातील दोन मुली आंबेझरीच्या मुली आहेत माझ्या निर्वाचन क्षेत्रातल्या. या आदिवासी मुलींना चंद्रपूरला भरती करण्यात आला आहे आणि मेडिकल तपासणीमध्ये असं आलं आहे की या मुलींवर लैंगिक अत्याचार झालेला आहे आणि या संदर्भात तातडीनं कारवाई व्हावी आणि या संस्थेच्या संदर्भात संस्थेच्या संचालकाकडून दुर्लक्ष झालं, अधीक्षकाकडून दुर्लक्ष झालं, तसेच वॉर्डनकडून सुद्धा दुर्लक्ष झालं आणि म्हणून संस्थेचे सर्व पदाधिकारी हे सुद्धा दोषी ठरतात. तसंच या संस्थेचे संबंधित अधिकारी कर्मचारी हे सुद्धा दोषी आहेत. पोलीसकडून सुद्धा या संदर्भात दिनांक 6 एप्रिलला माहिती मिळाल्यानंतर सुद्धा पोलिसनी या संदर्भात तातडीनं दखल घेतली नाही. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेतलं नाही की गरीब आदिवासींच्या छोट्या मुलीवर लैंगिक अत्याचार झालेला आहे आणि ते प्रकरण पोलिसने सुद्धा राजुरा पोलिसने हे इन्फॉर्मेशन दिल्या गेली नाही.